एकीकडे रत्नागिरीमध्ये सुद्धा भात पिकाला प्रचंड मोठा फटका बसलेला आहे. चार ठिकाणी बसलेला फटका पाहिल्यानंतर मराठवाड्यातली स्थिती पाहणार आहोत. पुराच्या पाण्यातनं वाट काढत शेताकडे जाण्याचा तरुणाचा प्रयत्न पाहायला मिळालाय. लातूरच्या अहमदपूर तालुक्यामध्ये मावलगाव या ठिकाणी दोन तरुणांचा हा अशा पद्धतीने जीवघेणा प्रवास करणारा व्हिडिओ समोर आलाय. गावाजवळून जाणाऱ्या मन्याड नदीला पूर आला आणि त्यामुळे नदीच्या पलीकडे शेतात जनावरांना चारा घालण्यासाठी हे दोन तरुण निघालेले होते. विनोद भदाडे आणि अस्लम शेख अशी या तरुणांची नावे आहेत. पुराच्या पाण्यात जीव धोक्यात घालून केवळ जनावरांसाठी निघालेले हे तरुण आहेत. त्यांचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. आपल्या मुलाबाळांप्रमाणेच हे शेतकरी जनावरांना सुद्धा जपतात आणि याच जनावरांची चाऱ्या पाण्याची वेळ झाल्यानंतर ती पाळणं अत्यंत गरजेचं आहे, ही बाब लक्षात घेऊन ते स्वतःचा जीव धोक्यात घालून चाललेले पाहायला मिळत आहेत.